नमस्कार श्रोते हो, डॉक्टर वी रा आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण याचे अभिवाचन आपण करत आहोत. आपले कठोपनिषद चालू आहे आणि त्यात अध्याय दोन वल्ली एक मधील चौथा भाग आपण आज पाहणार आहोत. आपणा सर्व श्रोत्यांना सादर सविनय अभिवादन. चला तर माझ्याबरोबर या श्राव्य प्रवासाला एका श्रुतीने सुरुवात करूया. अंगुष्ठमात्र पुरुषो मध्य आत्मनि तिष्ठति ईशानो भूतभव्यस्य न ततो विजुगुप्सते एतद्वै तत्. अंगुष्ठ मात्र ईशान आहे. केवळ अंगठ्या एवढा पुरुष आपल्या मध्यभागी राहतो. तो भूत व भविष्याचा ईशान आहे. तेथे काहीच गुप्त राहत नाही. हेच ते ब्रह्म असा या ऋचा मंत्राचा अर्थ आहे. येथे पुरुष म्हणजेच ब्रह्म आपल्या टाळूमध्ये मध्यभागी असते असे त्यांनी स्थान स्पष्ट केले आहे. टाळूच्या चौथ्या पोकळीत मोठ्या मेंदूच्या आतील व मध्यस्थानी ही पोकळी आहे. ही पोकळी सुकोमल व संवेदनामय अशा अंतर आवरणांनी झाकलेली असते. Membrane व आतील सर्व भाग मेंदूतील जलानी म्हणजे Spinal fluid नी भरलेला असतो. समुद्रातील Vishnu चे रूपक त्याची Lakshmi, जलशयन शेषशाही सर्प पाठीच्या कण्यातील मज्जारज्जू Vishnu याचा अर्थ पुरुष व वेष्टण असणे यावरून शास्त्रीय सिद्धांत रूपकाच्या साह्याने आध्यात्मिक अर्थासह आपल्या मनाला पटेल. आतील ब्रह्मरंध्रातील पोकळी अंगुष्ठ मात्र असावी हेही पटण्यासारखे आहे. तो ईश आहे. पूर्वी प्राचीन भूतात होता व भविष्यातही त्याला ईश म्हणून शासन करावयाचे आहे. त्यामुळे म्हणजे शासन या त्याच्या कार्यामुळे तो गुप्त राहिला नाही. शरीरातील सर्व इंद्रिये, सर्व पेशी, सर्व सांधे, अस्थि अर्थात Saptadhatu, त्यांची निर्मिती, इंद्रियांचे विषय संग्रहण, ज्ञान संकलन, त्यांचा विशेष वेळी उपयोग म्हणजे स्मृती, धृती, सर्व शरीरासाठी कार्य करणाऱ्या निरनिराळ्या संस्था, पचन, अभिसरण, श्वसन, मलमूत्र विसर्जन यांचेवर या पुरुषाचे नियंत्रण शासन आहे.
सर्व यंत्रे व त्यांचे वेग, उष्णता, कार्यकुशलता सम ठेवणे, पुनरुत्पत्ती करणे, सर्व शरीराचे संधारण संरक्षण करणे, बल ज्ञान यांची वृद्धी करणे, जीवन, आयु, मृत्यू यांचेवरही ताबा मिळवणे, या सर्व कार्यांनी या पुरुषाची ओळख होते. त्याचे वास्तव्य कळते. त्याचा आकारही अंगुष्ठांमात्र येथे स्पष्ट केला आहे. सर्वात महत्त्वाचे या पुरुषाचे कार्य सर्व पेशींना प्राप्त ते पुरवणे, याला Pranakarya म्हणतात. यामुळे हा गुप्त राहिला नाही, दिसला नाही, सूक्ष्मतम आहे म्हणून तो नाही असे नाही, तर कार्यामुळे त्याचे अस्तित्व जाणवते. हे अस्तित्व प्राचीनतम अर्वाचीन असल्यामुळे भविष्यकाळी तेच शासन करील, त्यामुळे ते शाश्वत आहे. कोणत्याही काळाचा, स्थितीचा, दिशेचा संबंधात बोध होऊ शकत नाही. तो दिक्कालातीत आहे. त्याचे कार्य लक्षात घेता हा आत्मरूप असला पाहिजे. हाच तो पुरुष होय. हेच ते ब्रह्म होय. पुरुष व ब्रह्म, आत्मा हे समानार्थी पण जास्त अधिकारांचे स्वरूप दाखवतात. येथे पुरुष म्हणजे देहाश्रित आत्मा होय. त्यावरची पायरी ब्रह्म व याहूनही एक पायरी ही सर्वोच्च आहे, ती म्हणजे परमपुरुष होय. अंगुष्ठमात्र पुरुषो ज्योतिरिवा धूमकः ईशानो भूतभव्यस्य स एवाद्य स उष्वः एतद्वै तत्. अंगुष्ठमात्र पुरुष ज्योती पण धूमरहित असावा तसा आहे. भूत भविष्याचा तो शास्ता आहे. आता तो आहे, उद्याही तो असेलच. तो ब्रह्म आहे असा या मंत्राचा अर्थ आहे. या अंगुष्ठ मात्र पुरुषाची आणखी काही माहिती या मंत्रात दिली आहे. तो धूर नसलेल्या ज्योतीसारखा आहे. आपल्या धर्मात ज्योती प्रज्वलित करणे या कृतीला मोठा अर्थ आहे. सर्व उद्घाटने समाज व राष्ट्राच्या उत्थानासाठी असलेने ती ज्योती प्रज्वलित करतात व साजरी करतात. सर्व धार्मिक उत्सव, आरत्या, निरांजने ती सुद्धा तुपाची व देवकापसाची वात करून प्रज्वलित करून साजरे करतात. आरती म्हणजेच ओवाळण्यासाठी तबकात तयार केलेली निरांजने ती प्रज्वलित करून देवदेवतांच्या आरत्या करतात.
आयुष्यवर्धनासाठी अशीच निरांजने लावून वाढदिवशी व्यक्तीचे अभिष्टचिंतन करतात. अभिनंदनासाठी, भाऊबीजेसाठी अशीच ओवाळणी होते. असा निर्धूम ज्योतीचा प्रसन्न व शुभ कल्याणाचा अर्थ आहे. इतर धर्मात मेणबत्त्या विझवतात, त्याचे अर्थ वेगळे. आयुष्य कमी होते ही जाणीव आहे. एक भावगीत आठवले. निरांजन पडले तपकात, बाळ तर गेला समरात. निरांजन पडून विझणे म्हणजे बाळ सैनिकाच्या जीवाला धोका असा अर्थ आहे. ही मनामनामध्ये रुजलेली कल्पना आहे व त्यातून अनुभवही बऱ्याच प्रमाणात येतो. त्वं कालत्रयातीतः, तो ईश भूत व भविष्याचा आहे, त्यावर त्याचे स्वामित्व आहे. आता म्हणजे अर्वाचीन आहे तसा तो उद्याही आहे, काल होताच. या सर्वाचा अर्थ तो ईश दिक्कालातीत आहे. त्वं कालत्रयातीतः असे अथर्व शीर्षात श्री गणेशाचे वर्णन आहे. त्वं मूलाधार स्थितोसी नित्यम, तू मूलाधार असून नित्य आहेस, त्याला नित्य म्हटले आहे. तीनही कालातीत असा त्याचा अर्थ आहे. धूमरहित ज्योती असे म्हटले आहे. ती शुद्ध ज्योत असते. न जळणारा किंवा जळावयास कठीण भाग असला तर धूर येतो. देव कापसाचा धागा अधिक कोमल व जळावयास चांगला, कमी धुराचा असल्याने ज्योतीमधून धूर येत नाही. तेल वा तूपही शुद्ध घरचे असेल तर काजळी कमी असते. त्या ज्योतीचा प्रकाशही अधिक. त्याची तुलना करावयाची तर आत्म्याच्या ज्योतीशी करता येईल. आत्मप्रकाश सधूम नसलेने तेजस्वी असतो. तो ज्ञानाचा प्रकाश असतो. त्यातून टाकाऊ द्रव्य जळून बाहेर फेकली जात नाही. हे ज्वलन धूमरहित असते. ज्योतीमधून थोडा तरी कार्बन बाहेर पडेल. हा प्रकाश वेगळा, हे ज्वलन वेगळे, म्हणून या पुरुषाला ब्रह्म म्हणतात. तेच हे ब्रह्म आहे. यथोदकं दुर्गे वृष्टं पर्वतेषु विधावती एवं धर्मान पृथक पश्यस्तानेवानुविधावती. पर्वत शिखरावर पडलेले पाणी ज्याप्रमाणे अनेक मार्गांनी खाली धावते, तसे प्राणी वेगळे पाहणारा त्या वेगवेगळ्या जीवामागे धावतो, असा या ऋचा मंत्राचा अर्थ आहे. देह भिन्न, आत्मा एकच. पर्वताचे शिखरावरून पडलेले पाणी चारी वाटा करून खाली येते, धावते.
तसेच प्राणांचा वर्षाव होऊन सर्व प्राणी वेगवेगळे वाटतात. त्यांचा विचारही पाण्याप्रमाणे वेगळा करणारे व तसे पाहणारे त्या त्या जीवासारखेच होतात. स्वामी स्वरूपानंद संजीवनी गाथेमधल्या अभंगात म्हणतात, तुझे देह भिन्न माझे देह भिन्न, ऐसा हा अभिमान कासयासी, एकची अभिन्न आत्मतत्व पाही, द्रष्टा दृश्य नाही मात्र जेथे. पाण्याचे ओघ वेगवेगळे, पण जलतत्व एकच. तसे जीव अनेक व पृथक पृथक, पण त्यातील आत्मतत्व एकच आहे, अभिन्न आहे. अशा प्रकारे दोन अन्य दृष्टांत स्वामींनी दिले आहेत, तेही पाहूया. ते म्हणतात, देवा तू सागर मी तुझी लहरी, दोघासी अंतरी भेद नाही. देवा तू सुवर्ण मी तुझे भूषण, दोघा एक पण ठाईचेची. समुद्रावर अनेक लहान मोठ्या लाटा असतात. त्या वेगळ्या वाटल्या तरी त्यात जलतत्व एकच आहे, त्यामध्ये भेद नाही. तसेच सुवर्णाचे दागिने अनेक प्रकारचे घडवता येतात व त्या सर्वांमध्ये सुवर्ण हे एकच तत्व असते. त्या सर्व दागिन्यात एकपणच असते. धर्म म्हणजे धारण करणारा. येथे शरीर धारण करणारे म्हणजेच आत्मतत्व सर्व देहात सारखेच आहे. ते वेगवेगळे आहेत असे मानून भ्रांतपणे जे चालतात ते त्या कोटीत देहात अनेक देहांचा मागोवा घेत त्यांच्या मृत्यूनंतर धावतात असे म्हटले आहे. ते भेद करतात, अनेकत्व मान्य करतात, त्यांना ही शिक्षाच भोगावी लागते. अनेक योनीतून परत विकास मार्ग त्यांना चालणे भाग पडते. ही पुनर्जन्माची कल्पना येथे मांडली आहे. पुनर्जन्म हे कर्मभोगासाठी आहे. इच्छा वासनांचे ओझे कमी करण्यासाठी वैदिक धर्माने सरळ सरळ मान्य केले आहेत. पण जगात अन्य धर्मीयांनी मात्र नकारात्मक भूमिका घेतली. काही ठिकाणी आडपडद्यांनी मान्य केले आहे. सामाजिक नीतिमत्ता राखण्यासाठी सुद्धा पुनर्जन्म मान्य करणे चांगले आहे. यथोदकं शुद्धे शुद्धमासिक्तं तादृगेव भवति एवं मुनेर्विजानत आत्मा भवति गौतम.
ज्याप्रमाणे शुद्ध पाणी शुद्ध पाण्यात टाकले तर तसेच होते, त्याप्रमाणे हे गौतमा, हे सर्व जाणणाऱ्या मुनींचा आत्मा ब्रह्मरूप होतो असा अर्थ या मंत्राचा आहे. शुद्ध पाणी शुद्ध पाण्यात एकजीव होते, त्याप्रमाणे उपासना करणारा आत्मा शुद्ध स्वरूपात ब्रह्मरूप होतो, एकरूप होतो. रक्त देण्याची वेळ रुग्णावर शल्यचिकित्सा करताना येते. त्याचा ग्रुप ठरवला जातो, त्याला पटणारा रक्तगट घेऊन त्याला चिकित्सेच्या वेळी रक्त द्यावे लागते. ते एकरूप होते, ते सात्म्य होते, ते रक्त शरीरातील रक्ताला मान्य होते, अन्यथा रुग्णाला त्याच्या जीविताला धोका निर्माण होतो. हा रुग्णालयात नेहमी येणारा अनुभव आहे. वरच्या मंत्रात पाण्याची शुद्धता धरली आहे. शुद्ध पाणी त्यात एकजीव होते म्हटले आहे. उपनिषदकार गौतमाला म्हणतात, ब्रह्म शुद्ध आहे, त्यासारखे होण्यासाठी मुनींचे मन, आत्मा शुद्ध असला पाहिजे. तो उपासनेने शुद्ध होतो, त्यामुळे त्यांचा आत्मा परमात्म्यात लीन होतो, विरून जातो. त्यामुळे पुनरपि जननम पुनरपि मरणम ही प्रक्रिया थांबते, तो ब्रह्मरूप होतो. व्यक्तीच्या हातून जी जी कर्मे घडत असतात ती ती कर्मे कोणत्या तरी स्वरूपात म्हणजे बरी अगर वाईट फले देतात. कर्म तैसे फल लाभते केवळ, आणि का ते बोल लावू नये. उत्तरासारखे येते प्रत्युत्तर, करावा विचार आपणासी. असे संजीवनी गाथेमध्ये स्वरूपानंद स्वामींनी म्हणून ठेवलेले आहे. ती ती फले भोगण्यासाठी आत्म्याला पुनर्देह धारण करणे भाग पडते. यालाच पुनर्जन्म म्हणतात. अर्थात जन्मात बालपण, तरुणपण, वृद्धावस्था या सर्वांचे परिणाम व यातील कर्मे, पुन्हा फले व भोगण्यास पुन्हा जन्म ही मालिका सुरू होते. तेव्हा सावध राहून मन बुद्धी अधिकाधिक निष्कलंक शुद्ध भावाची कशी राहीलसे आपण पाहिले पाहिजे, तर कर्मभोग संपून पुनर्जन्मातून सुटका होईल. यावरच मोक्षाची कल्पना आधारित आहे. जमिनीवर सांडलेल्या पाऱ्याच्या गोळ्या एकमेकात मिसळतात, एकजीव होतात. पाऱ्याचा प्रत्येक भाग आपल्यात अशुद्धता मिसळू देत नाही. त्याची स्पेक ग्रॅव्हिटी तेरा आहे. तो जड आहे म्हणून दुसऱ्या भागात मिसळताना तो अमल मिसळतो. तसेच मुनींचा शुद्ध आत्मा ब्रह्मरूपात मिसळतो व तसाच होतो, ब्रह्मरूप होतो. ओम शांती शांती शांती.